नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरात सर्वत्र हनुमान चालीसा पठण कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर माजी नगरसेविका तथा स्थायी सदस्य, उपसभापती आणि महिला बालकल्याण समिती अहिल्यानगर महापालिकेच्या श्रीमती कलावती सूर्यभान शेळके यांच्या वतीनं अहिल्यानगरमधील सिव्हिल हडको गणेश चौक येथे 14 एप्रिल 2024 रोजी 8 वाजता हनुमान चालीसा पठण आणि भजन संध्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काका शेळके मित्रमंडळ, लक्ष्मण शेळके मित्रमंडळ आणि संग्राम शेळके मित्रमंडळ आदींसह मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते.
गेली 15 ते 17 वर्षापासून आमच्या हडको परिसरात हा हनुमान चालिसाचा कार्यक्रमाचे आयोजन होत असते. आमच्या परिवाराचा तसेच माझ्या आई नगरसेविका कलावती शेळके यांचा याच्यात बराच मोठा आशीर्वादाचा वाटा असतो आणि आमच्या सर्व हडको परिसरातील लोकांची ही साथ लाख मोलाची, त्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम अगदी व्यवस्थित होत असतो. आज मंगल भक्त हनुमान सेवा मंडळाच्या वतीने अहमदनगरमध्ये जे हनुमान चालिसाचे कार्यक्रम होतात, त्यातला 32वा कार्यक्रम आमच्या हडको परिसरात मी व माझा छोटा भाऊ काका शेळके आमच्या दोघांच्या प्रयत्नाने होत आहे. याला पूर्ण आशीर्वाद आमच्या आई नगरसेविका कलावती शेळके यांचा आहे आणि आमच्या हडकोतील लोकांचा प्रतिसाद, उदंड प्रतिसाद हा आमची एक मोठी ताकद आहे. तरी हा आज कार्यक्रम अगदी मस्त सगळ्यांच्या लोकांच्या साक्षीने होत आहे हनुमान चालीसा. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.